नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, धान बोनसधारक सध्या धान बोनस कधी येणार या प्रतीक्षेत असतानाच अखेर राज्य शासनानं आनंदाची बातमी दिलेली आहे. कारण राज्य शासन सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत गेले 2 ते 4 दिवस झालं सिरियसली झालं आहे म्हणायला का हरकत नाही. कारण सध्या ज्या घटना घडत आहेत, रब्बी हंगाम 2024चा पीक विमा असो, खरीप हंगाम 2024चा रखडलेला पीक विमा असो, उर्वरित 75%चा पीक विमा असो, काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा असो किंवा यील्ड बेसचा पीक विमा असो, या सर्वच शेतकऱ्यांचा जो प्रॉब्लेम होता पीक विम्याचा त्या सर्वच सरकारनं सॉल्व केले आहेत. कारण 1058 कोटी रुपये राज्य शासनाने पीक विम्याचे देऊन टाकलेले आहेत. आणि त्याचबरोबर धान बोनसधारकांनाही जे राज्य शासनाकडून येणारे 1800 कोटी रुपये होते त्यातील 900 कोटी रुपये राज्य शासनाने दिलेले होते. परंतु राज्य शासनाकडे जे उर्वरित होते 900 कोटी रुपये, त्या 900 कोटीमधून राज्य शासनानं अखेर 700 कोटी रुपयाला मंजुरी दिलेली आहे. शेतकऱ्यांनी खूप प्रतीक्षा केलेली होती, कारण ज्या शेतकऱ्यांनी धान विकलेला होता व नोंदणी केली होती अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाने पहिल्या टप्प्यामध्ये पैसे पाठवलेले होते. परंतु उर्वरित जे शेतकरी राहिलेले होते, धान विकूनही त्यांना धानाचा बोनस आलेला नव्हता. आणि राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी धान विकलेला आहे आणि रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना बोनस व त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेला नाही परंतु रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशाही शेतकऱ्यांना बोनस देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला होता. आणि त्याच निधीचा वाटपाला आता सुरुवात होणार आहे. कारण राज्य शासनानं पहिल्या टप्प्यामध्ये खूप शेतकऱ्यांना पैसे वाटप केल्यानंतर कमीत कमी 50% शेतकरी अजून त्या धान बोनसपासून वंचित होते आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे आता राज्य शासन देऊ करणार आहे. कारण दुसऱ्या टप्प्याचा निधी येणं खूप महत्त्वाचं होतं. कारण राज्य शासनानं टोटल जरी 1800 कोटी रुपये मंजूर केले असले त्यातील फक्त राज्य शासनाने 900 कोटी रुपये दिलेले होते. परंतु 900 कोटी रुपये राज्य शासनाकडे उर्वरित राहिलेले होते. परंतु त्या 900 कोटीमधून राज्य शासनाने फक्त आता 700च कोटी रुपये दिलेले आहेत. परंतु आता ह्या 200 कोटी रुपयेचा गॅप कसा निघणार? तर 200 कोटी रुपयाचा गॅप शेतकरी मित्रांनो, कारण MENSवर खूप शेतकऱ्यांनी नोंदी केलेल्या होत्या आणि त्या डबल नोंदी झाल्यामुळे राज्य शासनानं टोटल निधी 1800 कोटी रुपयाचा मंजूर केला होता. परंतु त्या MENSवर काही शेतकऱ्यांच्या नावे जमिनी नसल्यामुळं त्यातले थोडे शेतकऱ्यांचं निधी मायनस होऊ शकतो व जे उर्वरित काय शेतकरी राहतील त्यासाठी राज्य शासन परत 100, 150 किंवा 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून त्या शेतकऱ्यांना देऊ शकतो. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट होती की आता उर्वरित जे आता सध्या राहिलेले अडकलेले पैसे आहेत शेतकऱ्यांचे धान बोनसचे, त्या सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळून जाणार आहेत. कारण आता एकही शेतकरी वंचित राहणार नाही. कारण धान विकलेले असो, धान न विकलेले असो, या सर्व शेतकऱ्यांचे पैसे आता राज्य शासन देऊन टाकणार आहे. कारण हेक्टरी 20,000 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे येऊन जाणार आहेत. महत्त्वाची गोष्ट काय झालेली होती की राज्य शासनानं पहिल्या टप्प्यामध्ये निधी मंजूर केला, तो निधी 900 कोटी रुपयाचा मंजूर केला, परंतु त्याचं वितरण करायलाही उशीर लावल्यामुळं काही शेतकऱ्यांचे पैसे आलेले नव्हते व 50% शेतकऱ्यांनाच पैशाचं वितरण झालेलं होतं. परंतु आता उर्वरित जे राहिलेले शेतकरी आहेत ते सर्व शेतकरी ह्या उरलेल्या पैशामध्ये कव्हर होऊन जाणार आहेत. खूप शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की दुसरा टप्पा कधी येणार, दुसरा टप्पा कधी येणार. तर अखेर दुसरा टप्पा आलेला आहे. राज्य शासनानं 700 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आता ह्या 700 कोटी रुपये लवकरात लवकर पणन महासंघ असो, आदिवासी विकास महामंडळ असो किंवा मार्केटिंग फेडरेशन असो, या सर्वांना हा निधी राज्य शासनाकडून वितरित करण्यात येईल. आता वितरित करण्याच्या प्रक्रियेला पुढील 2 ते 3 दिवस लागू शकतात. त्याच्यानंतर मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ व पणन महासंघाकडून शेतकऱ्यांना पैशाचं वितरण व्हायला 2-4 दिवस लागू शकतात. आपण या अगोदरही या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये एक स्पष्ट केले मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओ काढून बघा की 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळणार. हे अपडेट आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरून दिलेली होती, कारण 15 जुलै ही डेडलाईन होती. 15 जुलैपर्यंत उर्वरित शेतकऱ्यांना पैसे मिळून जातील असं आपण स्पष्ट केलेलं होतं. आता हे 2-4 दिवसानंतर पणन महासंघाला असो, मार्केटिंग फेडरेशनला असो, आदिवासी विकास महामंडळाला हे निधी वर्ग केल्यानंतर तात्काळ त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांच्याकडून पैशाचं वितरणास सुरुवात होईल. कारण खूप शेतकरी असे जास्त आहेत की त्यांनी रजिस्ट्रेशन केले पण धान विकला नाही, अशा शेतकऱ्यांचे भरपूर पैसे अडकलेले आहेत. आणि त्यांना आशा काय होती की राज्य शासन आपल्याला बोनस देणारच नाही आणि ज्या शेतकऱ्यांनी फक्त धान विकलेला आहे यांनाच पैसे देईल, आता पुढच्या दिवाळीलाच हे उर्वरित शेतकऱ्यांचं धान वाटतील अशी काही शेतकऱ्यांनी कमेंट केली होती. परंतु राज्य शासनानं तेवढंही मनावर घेऊन, शेतकऱ्याचं मनावर घेऊन अखेर बोनससाठी तयारी दर्शवलेली आहे. कारण सुरुवातीला ज्या आपण 15 जूनला बोनस येईल हे आपण स्पष्ट केलेलं होतं, तर राज्य शासनानं 15 जूनला पहिला हप्ता टाकला. आता दुसरा हप्ता आपण 15 जुलैच्या आत येईल यासाठीही आपण स्पष्ट केला होता आणि अखेर 15 जुलैच्या आत 700 कोटी रुपयाचं निधीसाठी राज्य शासनानं आता मंजुरी दिलेली आहे. आता मंजुरी दिलेली आहे. ही मंजुरी दिल्यानंतर ह्या जे विक्री केंद्र आहेत त्यांना हा निधी मंजूर वितरित करण्यात येईल आणि तो त्यांना वितरित केल्यानंतर परत शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल. म्हणजे 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यापर्यंत पैसे येऊ शकतात असं आपण सांगितलेलं होतं. परंतु आता 15 जुलैपर्यंत आणि निधी मार्केटिंग फेडरेशन असो, आदिवासी विकास महामंडळ असो, पणन महासंघापर्यंत पोहोचेल 15 जुलैपर्यंत. आणि त्याच्यानंतर हे पुढील 4 ते 5 दिवसानंतर 20 जुलैच्या नंतरपासून वाटपाला सुरुवात होईल. अखेर वाटपाला 1-2 दिवस मागेपुढे होऊ द्या, परंतु धान बोनस येणं महत्त्वाचं होतं, कारण खूप शेतकरी प्रतीक्षित होते की आम्हाला बोनस येणार की नाही. गोंदिया जिल्हा असो, गडचिरोली जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, नाशिक जिल्हा असो, चंद्रपूर जिल्हा असो, नागपूर जिल्हा असो, माननीय मुख्यमंत्र्याचा नागपूर जिल्हा असूनसुद्धाही तिथल्या शेतकऱ्यांना अजून बोनस मिळालेला नव्हता. आता त्यांनाही आनंदाची बातमी आणि खुश खबर आहे की तुम्हालाही आता हे पैसे मिळून जाणार आहेत. खूप शेतकरी प्रतीक्षित होती की आम्हाला बोनस कधी येणार. अखेर त्या बोनसला मुहूर्त लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. लवकरच आता पुढील 5 ते 7 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्यक्ष बोनसच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. अशाच धान बोनस विषयी अपडेटसाठी, पीक विम्याच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.